नमस्कार, जय श्रीराम. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण श्रीरामाचे सुंदर आणि कर्णमधुर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अयोध्या नगरी श्रीराम जन्मभूमी, अयोध्या नगरी श्रीराम जन्मभूमी. नाचू गाऊ चला रे, दीप उत्सव करू रे साऱ्या भारत भूमीवरी. हो, नाचू गाऊ चला रे, दीप उत्सव करू रे साऱ्या भारत भूमीवरी. अयोध्या नगरी श्रीराम जन्मभूमी, नाचू गाऊ चला रे, दीप उत्सव करू रे साऱ्या भारत भूमीवरी. हो, नाचू गाऊ चला रे, दीप उत्सव करू रे साऱ्या भारत भूमीवरी. राम लक्ष्मण दोघीचे दोघे जण, भरत शत्रुघ्न भाऊ हे लहान, भरत शत्रुघ्न भाऊ हे लहान. राम लक्ष्मण दोघीचे दोघे जण, भरत शत्रुघ्न भाऊ हे लहान, भरत शत्रुघ्न भाऊ हे लहान. अयोध्या नगरी श्रीराम जन्मभूमी, नाचू गाऊ चला रे, दीप उत्सव करू रे साऱ्या भारत भूमीवरी. हो, नाचू गाऊ चला रे, दीप उत्सव करू रे साऱ्या भारत भूमीवरी. श्रीराम जय राम बोलू आनंदान, हनुमान त्यांचे शिष्य महान, हनुमान त्यांचे शिष्य महान. श्रीराम जय राम बोलू आनंदान, हनुमान त्यांचे शिष्य महान, हनुमान त्यांचे शिष्य महान. अयोध्या नगरी श्रीराम जन्मभूमी. नाचू गाऊ चला रे, दीप उत्सव करू रे साऱ्या भारत भूमीवरी. हो, नाचू गाऊ चला रे, दीप उत्सव करू रे साऱ्या भारत भूमीवरी. एका जनार्दनी अयोध्या नगरी, राम सीताची पावन भूमी, राम सीताची पावन भूमी. एका जनार्दनी अयोध्या नगरी, राम सीताची पावन भूमी, राम सीताची पावन भूमी. अयोध्या नगरी श्रीराम जन्मभूमी. अयोध्या नगरी श्रीराम जन्मभूमी. नाचू गाऊ चला रे, दीप उत्सव करू रे साऱ्या भारत भूमीवरी. हो, नाचू गाऊ चला रे, दीप उत्सव करू रे साऱ्या भारत भूमीवरी. हो, नाचू गाऊ चला रे, दीप उत्सव करू रे साऱ्या भारत भूमीवरी. धन्यवाद.